नाशिक पुणे महामार्गावरील उपनगर जेतवन नगर भागातील बाळ येशू चर्च येथे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी व रविवार अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी बाळ येशूची यात्रा संपन्न होत आहे. देशाच्या विविध भागातून भाविक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होतात. या अनुषंगाने नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आज चर्चला भेट देऊन पाहणी केली. आगामी यात्रा उत्सव शांततेत व सुरळीत पार पाडण्यासाठी आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या जात आहे. यावेळी चर्चचे फादर एरॉल फर्नांडिस, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके व वाहतूक पोलीस निरीक्षक दिनकर कदम आदी उपस्थित होते. यात्रा उत्सवाच्या अगोदर दिनांक एक ते नऊ फेब्रुवारी दरम्यान नऊ दिवसाची विशेष नोवेना प्रार्थना आयोजित केली आहे. गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी पासून नऊ दिवसाची नोवेना व पवित्र ख्रिस्त बलिदान सोहळा ख्रिस्ती उपासना विधी आयोजित करण्यात आला आहे. शनिवारी दहा फेब्रुवारी रोजी सेंट झेवियर्स हायस्कूलच्या प्रांगणात उभारलेल्या शामियानात दर तासाला सकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत भाविकांसाठी पवित्र मिस्सा बलिदान अर्पण केला जाणार आहे. तसेच रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी सकाळी सहा ते दुपारी एक वाजेपर्यंत भाविकांसाठी पवित्र मिस्सा बलिदान अर्पण केला जाईल. बाळ येशू यात्रेची सांगता रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दुपारी एक वाजता होणार असून सदर यात्रा उत्सव काळात नाशिक पुणे महामार्गावरील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी व उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी चर्च समिती आणि पोलीस दल प्रयत्नशील आहे. दरम्यान जेतवन नगर येथे प्रार्थनास्थळ, शाळा आणि हॉटेल आहेत. तेथे विद्यार्थी आणि स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या संख्येने ये जा असते. त्यामुळे या परिसरात वारंवार वाहतुकीची कोंडी होते आणि अपघात देखील होतात. त्यात जीवितहानी सुद्धा होते. म्हणून हे टाळण्यासाठी येथे ट्रॅफिक सिग्नल सुरू करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे.